आणि बातमी आहे नाशिकमधून. गोदावरी नदीला पूर आलाय. पुरात युवक वाहून गेलेला आहे. नाशिकच्या गोदावरी नदीत पाय घसरून एक पंचवीस वर्षांचा तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. गोदावरी नदीत सध्या गंगापूर धरणातून पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे गोदावरी प्रवाहित झालेली आहे. बीड जिल्ह्यातील परिवारासोबत गोदावरी नदीवर धार्मिक विधी करण्यासाठी आलेल्या एका पंचवीस वर्षीय तरुणाचा रामकुंड परिसरात पाय घसरून तो वाहून गेल्याची माहिती समोर येते आणि ही घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली आहे. गोदाघाट परिसरात पानवेलीचं मोठ्या प्रमाणात आता संख्या वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणात आता तिथं पानवेलींची संख्या वाढल्याने आता यामुळे हा तरुण वाहून गेल्याची माहिती समोर येते आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या काल सायंकाळच्या वेळेस काही धार्मिक विधीसाठी हा तरुण जो आहे तो आपल्या कुटुंबासोबत आलेला होता, पण पाण्याचा अंदाज न आल्याने हा युवक पाण्यामध्ये पडला आणि वाहून गेलेला आहे. काल रात्रीपासून या युवकाला शोध घेण्याचं काम जे आहे ते अग्निशामक विभागाचे कर्मचारी आणि महापालिकेचे कर्मचारी हे कर्मचारी करतायत, पण अद्यापही हा युवक जो आहे तो सापडलेला नाहीये. काल आपल्याला माहिती आहे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता, त्यामुळे गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहत आहे. काल रात्रीच्या वेळेस ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे आणि या युवकाचा शोध आता हे कर्मचारी घेताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय सध्या गोदावरी नदीला पूर आलाय. पुरात युवक वाहून गेलाय. नाशिकच्या गोदावरी नदीत पाय घसरून एक पंचवीस वर्षांचा तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे.